ज्या प्रकारे बैलांच्या झुंजी खेळवल्या गेल्या आणि एक दुःखद अशी घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात घडलेली आहे, त्यात एका निष्पाप जीवाचा बळी गेलेला आहे. ही अमानवीय घटना सिंधुदुर्गसारख्या एवढ्या शांत जिल्ह्यामध्ये घडली, त्याबद्दल मी खेद व्यक्त करत आहे. ज्या ज्या लोकांनी या असल्या अमानुष खेळात सहभाग घेतला होता त्या लोकांवर आम्ही सर्वांवर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि पोलीस प्रशासन पुढील कारवाई करत आहे. आम्ही स्वतः तसेच जिल्ह्यातील इतर पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या स्थळाला भेट दिलेली आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठेही अशा प्रकारचे यापुढे कृत्य, अमानवीय कृत्य होताना किंवा असे कुठे आम्हाला माहिती मिळाली की असे कुठं अमानवीय कृत्य लोक करणार आहेत, अशा कुठे झुंजी खेळवल्या जाणार आहेत, त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करणार आहेत. आणि जेवढे कोणी लोक यात सामील होते या झुंजीमध्ये, जी मालवण पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली आहे, त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करणार आहोत.